राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा Abtak News India. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
ही पत्रकार परिषद महाराष्ट्राच्या जनतेचे आभार मानण्याकरता आम्ही आयोजित केलेली आहे. महाराष्ट्राच्या जनतेचा या देशातील लोकशाही वाचवण्यामध्ये ज्या देशातील जनतेने जे मतदान केले त्यापैकी महाराष्ट्राच्या जनतेचा फार मोठा आणि सिंहाचा वाटा आहे. महाविकास आघाडीला अगदी निर्णायक बहुमत दिलेलं आहे आणि त्याबद्दल महाराष्ट्राच्या तमाम जनतेचे सर्व घटकातून महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना घवघवीत असा पाठिंबा दिला गेलेला आहे. त्याचं त्याची परिणिती आपण निकालात पाहिलेली आहे. या निवडणुकीमध्ये आमचे जरी तीन प्रमुख पक्ष असले ते जवळ तीस चाळीसच्या वर जनसंघटना, काही छोटे पक्ष, कम्युनिस्ट पक्ष असेल, दोन्ही मार्क्सवादी communist, C P I, C P M, शेतकरी कामगार पक्ष, आम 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 आदमी पार्टी, अनेक जनसंघटना, समाजवादी पार्टी, सगळ्यांची नावं मगाशी जयंतरावांनी म्हटल्यावर खूप मोठी यादी आहे. आणि त्यामध्ये काही सामाजिक कार्यकर्ते जे कुठल्याही पक्षामध्ये नव्हते त्यांची नावं देखील जयंतरावांनी घेतली. त्या सर्वांनी महाराष्ट्रामध्ये एक वातावरण निर्माण करण्यामध्ये खूप मोठा वाटा उचलला. त्यांच्या सर्वांचे धन्यवाद या ठिकाणी मानणं गरजेचं आहे. महाराष्ट्र जनतेनं आज या देशातली लोकशाही, या देशातलं जनतंत्र वाचवण्यामध्ये फार मोठी भूमिका निभावलेली आहे, सिंहाचा वाटा आहे आणि त्या जनतेचे आभार मानण्याकरता मी प्रामुख्याने इथं आलेलो आहोत. त्याचबरोबर आपल्या सर्वांचेही धन्यवाद. आपण ही खूप लांबलेली निवडणूक, जवळजवळ दोन एक महिन्यापर्यंत लांबलेली निवडणूक आपण सर्वांनी कव्हर केली. जनतेपर्यंत आमचे विचार पोचवायचा प्रयत्न केला. प्रचंड मोठ्या धनशक्तीच्या विरोधात आम्हाला लढावं लागलं. त्याचबरोबर प्रसारमाध्यमांच्यावर कशा प्रकारे दडपण होतं हे आपण चांगल्या प्रकारे जाणतो. आणि मग चौकशी करणारी संस्था त्या संस्थेचा ज्या प्रकारे दडपशाही झाला, या सर्व गोष्टींना महाराष्ट्र.
त्या जनतेच्या आशीर्वादाशिवाय शक्य झालं नसतं. आज राज्यातील शेतकरी बांधवांनी देखील सरकारला एक संदेश पाठवलेला आहे, कुठल्याही समाजाला गृहीत धरता कामा नये. आज दुर्दैवानं पूर्वी कधी झालं नव्हतं इतक्या प्रकार इतक्या मोठ्या प्रमाणात धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला गेला आणि त्याला काही यश मिळालं नाही हे या निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट झालेलं आहे. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांच्या आचरणाहून आदर्श घेऊन आम्ही सर्व धर्म समभावाची भूमिका या ठिकाणी राबवतो आणि त्यामुळं धार्मिक ध्रुवीकरण कुठं पसरलं नाही, कुठं कुठलाही मुद्दा तिथं चालला नाही. जनतेच्या प्रश्नाला महाविकास आघाडीच्या नेत्यांनी प्राधान्य दिलं आणि खरं म्हणजे पवार साहेबांनी उद्धवजींनाही धन्यवाद दिले पाहिजे की त्यांनी ज्या प्रकारे जवळजवळ प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन त्यांनी प्रचार केला. नेत्यांच्यामध्येही चांगलं समन्वय होतं, बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये खूप चांगलं समन्वय होतं आणि त्यामुळं हा आपल्याला इथं परिणाम दिसत आहे. आत्ताच तिन्ही पक्षाच्या नेत्यांची एक प्राथमिक बैठक विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आमची झालेली आहे, म्हटलं तरी काही सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर आम्ही विधानसभेच्या दृष्टीने जे काही निर्णय घ्यायचे असतील ते घेणार आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे की ही विधानसभेची निवडणूक अशाच प्रकारचं आघाडी, जनसंघटना, महाविकास आघाडी सगळे ज्या प्रकारे मी लोकसभेची निवडणूक लढली त्याच प्रकारे त्याच ताकदीनं किंबहुना त्याच्यापेक्षाही अधिक ताकदीनं आम्ही विधानसभेची निवडणूक लढणार आहे. जनतेचे प्रश्न घेऊन लोकांच्या समोर पुन्हा येणार आहेत आणि मला खात्री आहे की ज्या प्रकारे लोकसभेला आपण सर्वांनी महाराष्ट्रातील जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला त्याचप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याच्यापेक्षाही अधिक प्रमाणामध्ये आशीर्वाद आम्हाला मिळेल आणि महाराष्ट्रामध्ये स सत्ता परिवर्तन निश्चितपणे होईल हे आश्वासन आम्ही आमच्या सर्वांच्या वतीने आपल्याला देऊ इच्छितो. धन्यवाद.
एकच लहानशी गोष्ट सांगायची राहून गेली, ती म्हणजे ज्या काही अन्य पक्षाच्या नेत्यांच्या सभा झाल्या त्याच्यामध्ये देशाचे प्रधानमंत्री यांच्या अठरा सभा झाल्या आणि एक रोड शो झाला. त्यांच्या या अठरा सभा ज्या ठिकाणी झाल्या आणि रोड शो ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी आम्हा लोकांच्या उमेदवारांना जनतेने फारच मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला आणि म्हणून विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये प्रधानमंत्र्यांच्या जेवढ्या ज्या जागा इथून भेटी होतील तेवढं आमच्या स्पष्ट बहुमताच्या दिशेनं अनुकूल वातावरण होईल.
त्यामुळं त्यांच्या त्यांनाही धन्यवाद देणं हे माझं कर्तव्य समजतो.
आदरणीय पवार साहेब, माझ्या समवेत बसलेले महाविकास आघाडीचे सर्व मान्यवर आणि उपस्थित पत्रकार बांधवांनो, भगिनींनो, आजच्या आपल्या भेटीचा हेतू जयंतरावांनी सांगितलाय, पृथ्वीराजजींनी सांगितलेला आहे. महाराष्ट्राच्या जनतेने जो कौल दिला आणि एक संपूर्ण देशामध्ये असं वातावरण होतं की भाजपाविरुद्ध कोणी लढू शकत नाही, हे अजिंक्य आहेत. तर अजिंक्यपणा त्यांचा किती फोल आहे, तो फोलपणा महाराष्ट्राच्या जनतेने ताकदीने दाखवून दिलेला आहे. म्हणून महाराष्ट्राच्या जनतेचे तर आम्ही आभार मानतोच आहोत, त्यांचे आशीर्वाद तर आम्हाला पाहिजेतच आहेत. इतर सर्वांनी म्हणजे ज्यांचा ज्यांचा उल्लेख जयंतरावांनी केला, मग ती निर्भय बनो एक सामाजिक संघटना आहे, त्याच्यानंतर यूट्यूब यूट्यूबच्या माध्यमातून निखिल वागळे आहेत, हेमंत देसाई आहेत, प्रशांत कदम आहेत, अशोकराव वानखेडे आहेत, रवीश कुमार, हे सगळेच एका धाडसाने जनतेचे प्रश्न हिमतीने ते मांडत आले आणि त्या त्यांच्या मांडण्यामुळेच एक निपक्षपातीपणाने त्यांनी ती बाजू मांडली. त्याच्यामुळे जनतेला सुद्धा सत्य काय आहे हे कळत गेलं. आणि मी तर असं म्हणेन की ही लढाई फार विचित्र होती, आर्थिकदृष्ट्या असेल, यंत्रणेच्या दृष्टीने म्हणा, ही विषम लढाई तर होतीच, पण संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी ही लढाई होती. आणि मला अभिमान आहे की मी माझ्या भाषणाची सुरुवात देशभक्त बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी करायचो. त्या सर्व देशभक्त आणि लोकशाही प्रेमी नागरिकांनी महाविकास आघाडीला आणि देशात इंडियाला जो कौल दिलेला आहे, ही एक जाग आता आपल्या देशाला आलेली आहे. आणि साहजिकच आहे, हा विजय हा अंतिम नाही आहे, ही लढाई सुरू झालेली आहे. येत्या दोन तीन महिन्यामध्ये विधानसभा महाराष्ट्राच्या येतील, त्याच्यानंतर सुद्धा इतर राज्यांच्या काही निवडणुका येतील. मुळामध्ये हे जे काही आता मोदी सरकार होतं ते आता एन डी ए सरकार झाले. हे सरकार किती दिवस चालेल हा एक मोठा प्रश्न आहे. कारण आमच्याबद्दल नेहमी म्हटलं जात होतं की युती नैसर्गिक युती आणि अनैसर्गिक युती, तर आत्ता ते जे काही तिकडे कडबोळ झालेलं आहे दिल्लीमध्ये, हे नैसर्गिक आहे का अनैसर्गिक आहे हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. एकूणच देशातली जनता या निवडणुकीच्या निमित्ताने जागी झाली, हे फार मोठं यश या निवडणुकीच्या वेळेला आपल्याला मिळालं असं मी मानतो. आणि आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतील आपण विचारा, त्याला उत्तर द्यायचा आम्ही प्रयत्न करू. जेव्हा तीन पक्ष एकत्र पत्रकार परिषद घेतात याचा अर्थ असा, पृथ्वीराजजींनी सांगितलेलं आहे की आमची एक प्राथमिक बैठक, अगदी प्राथमिक बैठक आपल्या समोर येण्याआधी झालेली आहे आणि येणारी विधानसभा सुद्धा जे जे लोक आमच्यासोबत आहेत, महाविकास आघाडी म्हणून आम्ही तीन पक्ष तर आहोतच, पण इतर घटक पक्ष सुद्धा आणि सामाजिक संघटना सुद्धा यांच्या सोबतीला सोबत त्यांना सोबत घेऊनच आम्ही लढणार आहोत. त्या निर्णयाला आम्ही सुप्रीम कोर्टात आव्हान दिलेलं आहे आणि त्या निकालाची अपेक्षा आम्हाला आता महिन्याभरात आहे. नाही नाही आता खासदार तर आमचे झालेलेच आहेत, पण मुळामध्ये तो निर्णय कसा अयोग्य होता हा सुप्रीम कोर्टासमोर सुप्रीम कोर्टाने त्याच्याबद्दल सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे. म्हणून मला असं वाटतं की येत्या, कारण आता सुट्टी संपले सुप्रीम कोर्टाची, पण येत्या काही दिवसात त्याची निकालाची आम्ही अपेक्षा धरतो. पण जनतेच्या न्यायालयामध्ये काय झाले देश जगाने बघितलेलं आहे. नाही, वोट जिहाद म्हणजे काय? कारण स्वतः नरेंद्र मोदीजींनी सांगितलं होतं की ते त्यांचं बालपण मुस्लिम कुटुंबियांच्या सान्निध्यात गेलेलं आहे. ईदच्या मिरवणुकीत ते ताज्या खालनं जायचे, त्यांच्या घरचं जेवण ते जेवायचे. आता मग त्या खाल्ल्या मिठाला ते जागलेत की नाही जागलेत? त्याच्यामुळे वोट जिहाद हा शब्द मला काय कळलेला नाही. मोदींनी पहिले सांगावं, जर ते लहानपणी त्यांच्या शेजारच्या मुस्लिम कुटुंबियांकडचं जेवण जेवत असतील तर त्या मिठाला ते जागलेत आणि जागणार आहेत की नाही जागणार आहेत? बरं ठीक आहे, यांना मतं दिली तर तुमची संपत्ती हे जास्त मुलं होणाऱ्यांना वाटतील, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? मंगळसूत्र उचलून नेतील, तुमच्या घरातले नळ कापून नेतील, तुमचं वीज, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? तुमची म्हैस चोरून नेतील, हे काय खरेपणा होता? नकली संतान, नकली सेना, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? आणि मी प्रत्येकाला नोकरी देईन, प्रत्येकाला घर देईन, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? उद्योगधंदे वाढवीन, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? एकूण जर का देशाची लोकसंख्या लक्षात घेतली तर एकशे चाळीस कोटीपैकी मतदानाचा अधिकार वयाप्रमाणे किती लोकांना आहे ह्याचा आकडा मिळेल आणि त्यापैकी भारतीय जनता पक्षाला किती मतं मिळालेत आणि उरलेली कित्येक कोटी लोकांनी भारतीय जनता पक्षाच्या म्हणजे मोदींच्या विरोधात मतदान केलेलं आहे, ही सुद्धा टक्केवारी सगळ्यांसमोर आली पाहिजे. तो फिर दिया क्यों था? और आप ही के लोगों ने कहा था कि उन्हें संविधान बदलना है, फिर जो उन्होंने नैरेटिव सेट करना करने की कोशिश की थी, मंगलसूत्र तुमचं चोरणार, वो क्या असली असलियत थी? अच्छे दिन आएंगे वो तो हम भूल गए, वो नैरेटिव का क्या हो गया? वो पंद्रह लाख रुपए लाने वाले जो दो हज़ार चौदह से अगर हम शुरू करें तो कितने नैरेटिव उन्होंने जो किए थे वो सारे झूठे थे. मोदी गारंटी का क्या हो गया? आपके घर से आपकी तोटी वो निकाल कर लेके जाएंगे, क्या ये संभव है? वीज कनेक्शन काट दिया जाएगा, क्या ये संभव है? तो ये झूठ नहीं था. मी अभिमानाने सांगेन की लोकशाही वाचवण्यासाठी सर्व धर्मियांनी मतदान केलं. त्याच्यात माझे मराठी तर आहेतच, हिंदू सुद्धा आहेतच, मुस्लिम सुद्धा आहेतच, ख्रिश्चन आहेतच, शी शीख आहेत, इतर सर्व. आणि तुम्हाला काय वाटतं, रक्त सांडून मिळवलेली मुंबई मराठी माणसांनी त्यांच्या डोळ्यात देखत जर लुटली जात असेल तर अशा वेळेला मराठी माणूस लुटणाऱ्याला मत देईल? महाराष्ट्र आणि मुंबईतला मराठी माणूस मुंबई आणि महाराष्ट्र लुटणाऱ्याला कदापि झोपेत सुद्धा मत नाही देणार. त्याच्यामुळे अजूनही भारतीय जनता पक्षाला वास्तवाची जाणीव आली नसेल तर मग त्याला निवडणुकीच्या निकालाच्या विस्तवाला सामोरं जावं लागेल.